आठवणींना सखे तू उरात घे, पावसांच्या थेंबांना एका सुरात घे, आणि यातलं काहीच नाही जमलं तर बाहेर वाळत घातलेले कपडे घरात घे, असं पावसाळी कवी म्हणत असतो. आज आपल्या या कवी संमेलनाचा शेवट करतोय. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संदीपजी ढाकणे सर.
धन्यवाद सर. एक रचना आपल्या समोर सादर करतो, सत्कार आयुष्याचा. सगळ्यांनाच नाही मिळत दिव्य कौतुकाचा सोहळा, सगळ्यांनाच नाही मिळत दिव्य कौतुकाचा सोहळा, काही सुखद क्षणांचा करावा लागतो पाला पाचोळा, तुडवावी लागते काट्यातून पायवाट, तेव्हाच होतो मित्रा सत्कार आयुष्याचा. रात्रीचा दिवस करताना विसरावे लागते देहभान, रात्रीचा दिवस करताना विसरावे लागते देहभान, कास मेहनतीची धरल्यावर खुणावते यशाची कमान. अपयशाच्या अंधकारातून उगवते यशाची पहाट, अपयशाच्या अंधकारातून उगवते यशाची पहाट, तेव्हाच होतो मित्रा सत्कार आयुष्याचा. सोबत असणारे सारे आपलेच मित्र असतात, सोबत असणारे सारे आपलेच मित्र असतात, सोबत नसणारे सुद्धा कोठे कमी पडतात, सोबत नसणारे सुद्धा कोठे कमी पडतात. विरोधकांना दाखवावी लागते निर्धाराची पक्की वाट, विरोधकांना दाखवावी लागते निर्धाराची पक्की वाट, तेव्हाच होतो मित्रा सत्कार आयुष्याचा. नशीबवान आता मजला लोक म्हणतील सारे, नशीबवान आता मजला लोक म्हणतील सारे, त्यांना कोठे असते माहीत किती तोडले जिद्दीने तारे. ध्येयाचा ध्यास घेताना धावावे लागते सुसाट, ध्येयाचा ध्यास घेताना धावावे लागते सुसाट, तेव्हाच होतो मित्रा सत्कार आयुष्याचा. धन्यवाद मित्र हो. आज आषाढी एकादशी हा एक सुंदर योग जुळून आला. शब्द पंढरीचे वारकरी येथे जमलेले आहेत. कवी सतीश बराडे मला यांच्या ओळी मला आठवतात. कधी विणेतून आलो कधी टाळातून आलो, कधी विणेतून आलो कधी टाळातून आलो, तुकोबाची व्यथा घेऊन तळागाळातून आलो. कधी विणेतून आलो कधी टाळातून आलो, तुकोबाची व्यथा घेऊन तळागाळातून आलो. विठोबा संपली वारी निघू का रे घरी आता, तुला माहित आहे मी मुला बाळातून आलो. आज आपली ही काव्य पंढरीची वारी इथं संपलेली आहे. एक कार्यक्रमाचा औपचारिक भाग म्हणून मी आमचे मित्र भाषा साहित्य संस्कृती संशोधन परिषदेचे तालुका अध्यक्ष श्री प्रवीण दाभाडे सर यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावे. आभार प्रदर्शनानंतर आपल्याला सगळ्यांना एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे, तरी सर्वांनी आभार प्रदर्शनानंतर समोर यावं.
सर्व कवींना ताकद मिळण्यासाठी, प्रोत्साहन, प्रेरणा मिळण्यासाठी दैनिक सकाळने गेल्या दोन वर्षापासून मैफल हे सदर सुरू केलेलं आहे. मरा मराठवाड्यातील खेड्यापाड्यातील जे कवी आहेत त्यांच्या कविता संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रकाशित करण्याचं काम दैनिक सकाळ सातत्याने दोन वर्षापासून करत आहे. यामधले अनेक कवी आहेत सर की ज्यांच्या कविता सुद्धा आपल्या त्या मैफलमध्ये प्रकाशित झाल्या आहेत, संपूर्ण मराठवाड्यात गेलेल्या आहेत. ही ताकद दैनिक सकाळने आपल्या पाठीशी उभी केली आहे. ही आपल्यासाठी अत्यंत कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे. खरं तर दैनिक सकाळ हे महाराष्ट्रातील फार नामांकित वर्तमानपत्र आहे आणि एक संपूर्ण पेज कवितेसाठी ते देतात, म्हणून हे आपल्यासाठी आपल्या आपल्याला ताकद देणार आहेत, प्रेरणा देणार आहेत, ऊर्जा देणार आहेत, प्रोत्साहन देणार आहेत. सर्व कवीच्या वतीने आदरणीय प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा आयरे मॅडम यांना मी विनंती करतो की दैनिक सकाळचे संपादक आदरणीय दयानंद माने सर सर्वांच्या वतीने आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा.